नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. आणि आत्ताच्या लाईव्हचा विषय काय माहिती आहे? बहुतेक भावांना आणि बहिणींना असं वाटतं की मला कोणी असतं तर कोणीतरी माझे डोळे पुसले असते. पण कसं राहतं माहिती का, असं फक्त बोलायच्या गोष्टी आपल्या. ह्या जगामध्ये असेही भाऊ बहीण आहेत की ज्यांना कोणी नाही आहे. या भारतात असे पण भाऊ बहीण आहेत ज्यांना कोणीच नाही आहे. त्यांना असा गैरसमज होतो की जर आम्हाला कोणी असतं तर आम्ही एकटे नसतो. पण त्यांना जीवनातला एक महत्त्वाचा पॉईंट त्यांना माहितीच नाही आहे. बहुतेकांना कदाचित माहिती पण आहे, पण बहुतेकांना अजून त्या गोष्टीची जाणीवच नाही आहे. पण ज्यांना पण जाणीव होते ना, तर ते असा विचार कधीच करणार नाही की मला कोणी असतं तर बरं झालं असतं. कारण त्या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात. महत्त्वाचं जीवन म्हणजे बोललं ना, बघायला गेलं तर जीवनाचा अर्थ काय माहिती का? एकटं राहणं. आणि मी तरी बोलते की प्रत्येकाने एकटं राहायला शिकलं पाहिजे. कारण जीवनामध्ये कमी लोक असे आहेत की ते शेवटपर्यंत साथ देतात बरं का. शेवटपर्यंत साथ देणारे खूप कमी आहेत. तर बहुतेकांना जो गैरसमज आहे त्याच्यावरच आपण आज बोलणार आहे की ज्यांना भरपूर आहेत काळजी घेणारे, बोलणारे, त्यांना बघून त्यांना असं वाटतं की नाही, आज त्याच्याजवळ आहेत काही लोक म्हणून तो एकटा नाही आहे, आनंदी आहे. पण हा सगळ्यात मोठा गैरसमज असतो की ज्याच्याजवळ भरपूर असले नातेवाईक, मित्र, मैत्रिणी, ते खूपच सुखी असतात. पण असं काही नसतं बरं का. सुखी राहण्यासाठी खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
शारदाताई, झाला का चहा वगैरे तुमचा? <laughs> चहा वगैरे झाला का शारदाताई? खूप खूप धन्यवाद बरं का आल्याबद्दल. कशा आहात तुम्ही? कारण हा खरोखर की ज्यांना पण असं वाटतं ना तुमच्यासाठी. धन्यवाद मनापासून माझ्यासाठी तुम्ही चहा पाठवला. आणि प्रत्येकाने जितकं होईल तितकं ना छानच राहावं आणि आनंदातच राहावं बरं का. कारण जीवन पुन्हा पुन्हा आपल्याला भेटत नाही. एकच जीवन आहे आपल्याजवळ, ते पण हसून खेळून घालवायचं. आणि राहिला प्रश्न टेन्शन, तर प्रत्येकाला असतंय. टेन्शन नाही आहे असं जगामध्ये तुम्हाला एकही माणूस भेटणार नाही. पण तरी पण काही लोक भरपूर त्यांच्याजवळ टेन्शन असून सुद्धा दिवसभर हसत राहतात. आज नणंदच्या मुलाचं लग्न झालं. जपानची मुलगी आहे. काय बोलताय? <laughs> खूपच छान मग. तुम्ही कुठे राहता शारदाताई? शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. खूप खूप धन्यवाद शारदाताई आल्याबद्दल. तर बहुतेकांना जो गैरसमज असतो की मला जर कोणी असतं तर मी आज एकटा नसतो. पण हा सगळं बोलायचं गोष्टी राहिलंय. मेहनत करू की देवावर सोडून देऊ सगळं मी. प्रत्येक गोष्ट जर आपण बोललो की सगळं, एक उदाहरण देते आता तुमच्या कमेंटवर. तो जापानला जॉब करतो. मग ठीक आहे, काही हरकत नाही. चांगलंच झालं मग जे झालं ते. मुलगी जापानची असो नाही तर अमेरिकेची असो, फक्त साथ दिला पाहिजे दोघांनी एकमेकाला, ते महत्वाचं आहे शारदाताई. बरोबर की नाही? मुलगी मुलगा देशातल्या कुठल्याही कोपऱ्यातला असू द्या, पण एकमेकाला साथ देणारे असावे. छान आहे, गोरी गोरी पान आहे. हो का? आलो ग माय. <laughs> बरं झालं माय आले तुम्ही. <laughs> मी लाईव्ह घेणारच नव्हती बरं का, आज घेतलीच नाही मी. मला आज थोडंसं नरम गरम तब्येत वाटली म्हणून म्हटलं नको आज जाऊ द्या. पण ती सवय झाली ना बोलायची, तर बोलल्याशिवाय म्हणजे करमतच नाही. रेखाताई मनापासून धन्यवाद. आणि रात्री ना आम्ही 10ला काय लग्नच आहे माझ्या मुलीचं, म्हणजे नात्याने मुलगीच लागते, लग्न आहे. तो खूप वेळ थंडीमध्ये बसले ना तर मला त्याच्याने त्रास झाला. रात्री 12 वाजता घरी आलो आम्ही. आलो आलो पाटलाचा बैलगाडा मला बी लाईव्हमध्ये घालतोय नुसतंच राडा. <laughs> एअर हॉस्टेस आहे ती. खूपच छान मग शारदाताई. मिरची मसाला करण्यासाठी आली आहे ताई दणक्यावर. हो का? नमस्कार कविता ताई, नमस्कार ताई. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भावांचं बहिणीचं खूप खूप धन्यवाद बरं का. तर ज्या भावांना बहिणींना असतील, आहेत काहीतरी असे भाऊ बहीण की ज्यांना अवतीभोवती कोणीच नाही आहे. काल दुपारी हॉटेलला गेली होती, तिथून लाईव्ह घेतली होती मी, पण कोणीच नाही आलं ग. हो का शारदाताई? अहो मी किती लाईव्ह जॉईन केल्या पण माझ्या नाही लक्षात आली. आली असेल तर मी नक्कीच बघितलं असतं. माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने, तोपर्यंत लाईक केलं बघा या वाघाने. खूप खूप धन्यवाद दादा. सर्वांच्या हात पाय खेचून नमस्कार. अगो बाई, झाला का चहा पाणी? नका नका, प्रत्येकाला कॉमेडी कळत नाही बरं का दादा, प्रत्येकाला कॉमेडी कळत नाही. आज तर मी खूपच कॉमेडी बोलली बरं का. एका दादांच्या लाईव्हवर गेली होती, खूपच कॉमेडी बोलणं झालं आज. चहा झाला का? नाही हो ताई, तुमचं झाला का? श्री स्वामी समर्थ. मला हे बघा शारदाताई, मुलगी मुलगा कुठल्याही देशातला असू द्या, महत्वाचं काय, शेवटपर्यंत एकमेकाला साथ दिली पाहिजे. दोघांनी पण एकमेकाच्या सुखात दुःखात प्रत्येक गोष्टीत. आज लॉंग व्हिडिओ टाकलाय, फुल वॉच करशील? हो हो, नक्की बघते शारदाताई बरं का. चहा झाला का ताई? नाही हो. हो खरं आहे, सर्वांना मस्करी नाही कळत आहे. तेच बोलते, प्रत्येकाला नाही. मला काही हरकत नाही, मला बोलू शकता तुम्ही. मला कॉमेडी खूप आवडते आणि मी स्वतःच कॉमेडी करते. पण एक उदाहरण सांगितलं मी की प्रत्येकाला नाही कॉमेडी कळत. आता माझा चॅनल मी कॉमेडी म्हणूनच चालवते, म्हणून मला कॉमेडी कळते. कारण प्रत्येकाचे वेगवेगळे काहीतरी आहे चॅनलवर. मनापासून खूप खूप धन्यवाद भावांनो बहिणींनो. मुलगा मुलगी कुठल्याही गावातला शहरातला असू द्या, काही हरकत नाही आहे, पण शेवटपर्यंत साथ देणारे असावे दोघं पण. दादा आज कदाचित मला तुमच्या लाईव्हला यायला भेटणार नाही बरं का. का माहिती का? 8 वाजता 7:30ला आम्ही मेहंदीचा कार्यक्रम आहे तिकडे जाणार आहोत. रात्री पण आम्ही तिकडेच गेलो होतो बरं का, त्याच गोंधळामध्ये. आता उद्या पण आणि परवा लग्न आहे रविवारी, सोमवारपासून फ्री होईल. <laughs> म्हणून संध्याकाळची लाईव्हला मला जाता भेट देता येणार नाही. थंडी आहे का तुमच्या? अहो खूप थंडी आहे हो शारदाताई, मला थंडी अजिबात आवडत नाही. मला थंडी अजिबात आवडत नाही, लय त्रास होतोय.
थंडीचा खूपच त्रास होतोय मला माहिती आहे. एक तर आत्ताच ऑपरेशन झालंय, कुठं अजून मला हवं तसं बरं वाटलंच नाहीये. तरी पण मी किती पोपटासारखी बोलत राहते. मला बघून कोणाला वाटतच नाही. ऑपरेशनच्या दिवशीच मी गप्प होती फक्त, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच उठून बसली आणि सगळ्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यांशी गप्पा छप्पा करायला लागले. लग्न आहे का तिकडे? बुलबुल्याचा आवाज येतोय लाईव्हमध्ये. भरपूर आवाज चालू आहे 8 दिवसापासून, ह्या साईडला त्या साईडला लग्नच लग्न आहे आमच्या इथे. मग तेच सांगते ना, आम्ही रात्री गेलो होतो, काय रात्री नाचायचा वगैरे होतं कार्यक्रम. आज मेहंदीचं आहे, मग उद्या हळद आहे, परवा लग्न आहे, संध्याकाळचंच आहे आणि जवळचंच आहे ना. आणि मुलगी कोणाची असू द्या हो, लग्नाला आपण गेलोच पाहिजे, चार तांदूळ टाकलेच पाहिजे, भले आपले ओळखीतले असो किंवा नसो, पण गेलो पाहिजे. मुली मुली असतात. आणि आज हो, आईवडिलांनी अरेंज मॅरेज करून दिल्यावर पण कधी कधी लग्न तुटतात, त्यापेक्षा लव्ह मॅरेज बरे. अहो शारदाताई, मॅरेज बघायला गेलं ना कोणतंच बरं नाहीये. राग येऊ देऊ नका बरं का शारदाताई. मॅरेज हा कोणताच चांगला नाहीये, मग तो लव्ह मॅरेज असो की अरेंज मॅरेज असो. ते लक बाय चान्स मॅरेज आणि लव्ह मॅरेज सक्सेस होतात, नाही तर जिथं बघावं तिथे नुसते प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे. तुम्हाला थंडी नाही वाजत का? स्वेटर आहे घातलेलं मी, ओढणी पण आहे अंगावर माझ्या. अजून कोणत्या प्रकारची, आता कान पण बांधायचा टोपी घेऊन यावं लागेल मला, टोपी पण वापरणार मी. खूप थंडी आहे आमच्या इथे. मनापासून धन्यवाद तुमचा आल्याबद्दल आणि छान प्रश्न विचारल्याबद्दल. ऐकला शारदाताई, माझा बोलण्याचा राग नका मानू, कारण जे घडतंय सत्य परिस्थितीवर मी तो शब्द बोलली बरं का. कमी असे अरेंज मॅरेज आहेत की जे खरंच सुखी जीवन जगताय, नाहीतर जिथं बघावं तिथं फक्त प्रॉब्लेमच बघायला भेटतंय आणि जबरदस्ती नात्याला खेचताय प्रत्येकजण. श्री स्वामी समर्थ. रेखाताई, शारदाताई आहात का? मी तरी बोलते की प्रत्येकाचं खरंच आनंदाचंच जीवन असो, मग लव्ह मॅरेज असो का अरेंज मॅरेज असो. जय भीम ताई, जय भीम वंदना ताई. झाला का चहा वगैरे? आता लग्न करून फायदा नाही. लग्न हे फायद्यासाठी करत नसतात बरं का.
Like done. मी तर माझ्या आईवडिलांना इतकं ठामपणे सांगितलं होतं, पण थोडंसं मी आईवडिलांसाठी कमजोर पडली म्हणून मी लग्न केलं. नाही तर लग्न करण्यात मला जे जे अनुभव मी बघितले होते ना माझ्यासमोर, की लग्न झाल्याच्या नंतर कसं फॅमिलीमध्ये वादावाद निर्माण होतात. दुपारी लाईव्ह घेतली होती, कोणी आलं नाही म्हणून मी बंद केली ताई. मला घ्यायची इच्छाच नव्हती आता पण पण म्हटलं मला सवय झाली बोलायची, तुमच्याबरोबर बोललं नाही का मला करमतच नाही, म्हणून मी चालू केली बरं का. तर जास्त वेळ नाही घेणार आहे.
त्याचे हे बी नाही सापडले ना.
<coughs> शारदाताई आहात का?
सात दिवस त्याचं सगळं त्याच्या मागं त्यांनी एकट्याने केलं. अजून त्याचा साथीदार आहे का, अजून का कोणी करायला लावलं
बोला रेखाताई.
मेंदूचे ते चेक केलं.
आज तर ते मुलीचं जे प्रकरण घडलंय, आज चौथा पाचवा दिवस आहे, तर आज मोर्चा होता मालेगावमध्ये.
मग हे नाही. तिला असं टीव्हीला बघितलं असं पण आपण जात नाही पाहू टीव्हीवरच दिलेलं आहे.
वंदनाताई बोला.
7 दिवस त्याचा रिमांड, त्याला रिमांडमध्ये
90% लग्न होऊन पण बाहेर अफेअर चालू असतात. त्यांना तर महानपेक्षा महान पदवी दिली पाहिजे जे असे करतात, की कुठून एवढं धाडस आणतात ते, की लग्न झाल्यानंतर पण बाहेर लफडे करतात. काय बोलावं ना त्या विषयावर, मला तर काही समजतच नाही. तर मला असं वाटतं त्या विषयावर आपण नाही बोललेलं चांगलं. आता माझा ना विषय खूप चांगला होता बोलण्याचा, की ज्या लोकांना असं वाटतं की आमच्याजवळ कोणीच नाही आहे म्हणून आम्ही एकटे पडलो आहे, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की असं कधीच समजू नका की तुम्ही एकटे, तुम्हाला कोणी नाही आहे, कोणी असतं तर तुमचे डोळे पुसले असते, असं काही नसतं. जितकं होईल तितकं एकटं जगायला शिका प्रत्येकाने. हाय ताई, कविता ताई नमस्कार. नमस्कार राधाताई, कशा आहात तुम्ही? आताची परिस्थिती अशी आहे ना की जितकं एकटं जगायला शिकाल ना तितकं फायद्यात. लाईक डन. खूप खूप धन्यवाद ताई आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. कोमलताई आहे ना? नमस्कार मंडळी, ठीक आहे. कारण बहुतेकांचे त्याच्यावर व्हिडिओ पण असतात, तर मी तर एवढंच सांगेल. खूप खूप धन्यवाद ताई, की आपण एवढ्या छोट्या गोष्टीसाठी नाराज होऊ नये कोणीच. ज्यांना आहे ते पण रडतंय आणि ज्यांना कोणी नाही आहे ते पण रडतंय. लाईक डन, खूप खूप धन्यवाद.
रेखाताई कशा आहात बोला सगळ्यांनी. कोमलताई बरोबर आहे. कारण बहुतेकांचं, अहो ज्यांच्याजवळ सगळे आहेत त्यांना तर कोणी विचारतच नाही. सगळे असून ते एकटे असतात, माहितीये? सगळे असून ते एकटे असतात. त्यांच्या अवतीभोवती भरपूर असतात, पण तरी तो व्यक्ती एकटा असतो, माहितीये तुम्हाला? असे पण भाऊ बहीण आहेत भारतामध्ये. मग त्यांनी काय म्हणायचं की मला सगळे आहे तरी मी एकटा राहतो, <laughs> मला कोणी विचारत नाही, असं बोलणार आहे का समोरचा व्यक्ती? त्याच्यामुळे जसं आहे तशा याच्यातच आपण स्वतः इतकं हसत खेळत राहावं ना, का जीवन आपल्याला पुन्हा पुन्हा भेटणार नाहीये. पिक्चर तरी एक जातो दुसरा येतो, एक जातो दुसरा येतो, पण आपलं जीवन काय पुन्हा पुन्हा येत नाही. एकच जीवन आहे तर ते कसं हसत खेळत घालवलं पाहिजे ना आपण, हो की नाही भावांनो बहिणींनो? मग त्याच्यासाठीच म्हटलं मी, ज्यांना आहे ते पण रडत आहे, ज्यांना नाही आहे ते पण रडत आहे. मग आपण कशासाठी त्या गोष्टीसाठी आपण वाईट वाटून घ्यायचं मनाला, हो की नाही? बोला राधाताई, बाकी काय चाललं? माझी बहीण कशी सांगा बरं? 15 महिना महिना नाही झाला ना अजून राधाताई? महिना नाही झाला ना अजून? खूप छान आहे, छानच असलं पाहिजे बाई. कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये ना खरंच सांगते, खूप कठीण परिस्थिती बघायला भेटते की ज्यांना असून पण एखादा व्यक्ती एकटा पडतो. 28ला महिना होईल. हां, तेच मी बोलली की तोच मी विचार केला आधी की महिना झाला नाही झाला म्हटलं अजून. लाईक करा. खूप खूप धन्यवाद राधाताई आल्याबद्दल. आज सासूबाईचा तो व्हिडिओ बनवलाय ना मी, सासूचा रोल करून. लाईक करा, सब करा. आमची रेखाताई म्हणताय. धन्यवाद रेखाताई मनापासून आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. कसा बनवला माहिती आहे राधाताई?
सासूबाईचं जावईला सासूबाई बोलते, जावई आज मी काही जेवण बनवणार नाहीये, तुमच्या मामाचं माझं भांडण झाले, तुमच्या मामाने सांगितलंय तू धाकत नाही राहत, आजपासून मी धाकात राहणार आहे. असं केलं मी. <laughs> पदर घेऊन खूप भारी वाटतं पण मला बरं का, पदर घेऊन व्हिडिओ काढते ना, मला खूप आवडतं पदर घेऊन व्हिडिओ काढायला. आणि सासूबाईचा रोल जेव्हा करते ना, मला इतका आनंद होतो ना, काय माहिती, खूप मज्जा वाटते मला स्वतःलाच. म्हणजे व्हिडिओ बनवता बनवता हसते मी. <laughs> व्हिडिओ बनवता बनवता मी स्वतःच हसते. थांब बघणार. दुपारीच अपलोड केलाय, 2 टाकले फक्त आज. तुमचं झाला का राधाताई चहा? नाही घेत ना तुम्ही चहा? अहो काल दीपा रुपाली ताई आले होते ना, तुम्ही नव्हते वाटतं काल. चहा झाला हो का? तर त्या म्हणत होत्या की कविता ताई मी किती लोकांना भावांना सपोर्ट करते, तरी मला सगळे म्हणतात चहा प्यायला पाहिजे, जेवण नसलं तरी चालेल. बापरे, एवढा चहा हवा तुम्हाला? एवढा चहा आवडतोय? मला नाही बाई एवढं चहाचं हे. मला जेवण टाईमवर असलं ना पोटभर. पण तुम्हाला खरंच सांगते रेखाताई, बहुतेक मला असे बोलायचे ऑपरेशनचं व्हायच्या अगोदर की कविताताई ऑपरेशन झालं ना की जेवण जात नाही बोलतात, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, असं तसं काय काय मला बोलत होत्या बाया. तर मला खूप टेन्शन आलं होतं, म्हटलं बापरे ऑपरेशन झाल्यावर मला जेवण जाणार नाही. पण मी नेहमी मनातल्या मनात म्हणायची की ऑपरेशन पण झालं ना तर आज जसं मी पोटभर जेवण करते ना तसंच नंतर पण असू दे, देवाला प्रार्थना करायची मी नेहमी बरं का. आणि आज खरोखर तसंच आहे. आधी मला जितकी भूक असायची ना तेवढंच मी जेवण पोटभर करते. माझ्यात बदल काहीच झालेला नाही आहे ऑपरेशन झाल्याच्या नंतर पण. ते म्हणतात ना काहींना होतो तो प्रॉब्लेम गॅसचा वगैरे.
गावातले बाबाजी किती ते याचे ना तिथं मंदिर ते बारा.
बहुतेकांना होतो बरं का असं ऑपरेशन वगैरे झाल्यावर प्रॉब्लेम होतो, ॲसिडिटीचा होतो प्रॉब्लेम.
मंदिर बांधलं.
राधाताई आहात का?
मी तर एवढंच सांगेल प्रत्येकाला, कोणी नाही आहे आणि कोणी असून नसल्यासारखं जर तुमच्याबरोबर वागताय तर अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. कारण आपण स्वतःला जितकं समजून घेऊ शकतो, इतर आपल्याला कोणीच नाही समजून घेऊ शकत, कळालं? आणि स्वतःची काळजी स्वतः जितकं घेऊ शकतो ना, तसं इतर लोक नाही घेणार. म्हणून जितकं होईल तितकं स्वतःची काळजी स्वतः घ्या, स्वतःला विचारपूस स्वतः करा, इतरांनी करायची गरज नाही आहे बरं का. जितकं होईल तितकं. आता ज्यांना आहेत काळजी करणारे चांगले, ते म्हणतात ना, एक लक लागतो माणसाचा, त्याला खरंच नशीब लागतं तसे अवतीभोवती असणं. पण हो की नाही रेखाताई? खूप कमी अशा आहेत. काही हरकत नाही रेखाताई. काही अशा आहेत की त्यांना फक्त आपली माणसं कळतात. पण खूप चुकीचं वाटतं मला तरी ते बरं का. मला तरी ते खूप चुकीचं वाटतं. माणूस कोणीही असू द्या हो, आपलं जवळचा असो, परका असो, जीव लावायचा ना प्रत्येकाला सारखा जीव लावायचा. याला कमी त्याला जास्त असा भेदभाव ना माणसाने कधी करूच नाही बरं का. मग तो एखाद्या फॅमिलीतला असू द्या, नाहीतर बाहेरचं कोणी असू द्या. मला तर खरंच मला कधी कधी ना स्वतःवर गर्व वाटतं बरं का रेखाताई, की मी कधीच असं केलं नाही. मी जितकं प्रेम माझ्या घरामध्ये माहेरी प्रत्येकावर केलं, तसं बाहेर माझी कोणाबरोबर ओळख राहिली ना, त्यांना पण मनापासून जीव लावला मी. कधीच असं भेदभाव केला नाही बरं का. आणि खरंच खरंच मला खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा, की आजही मी तशीच आहे. लोक म्हणतात की प्रत्येकजण स्वार्थी झालंय. प्रत्येकजण स्वार्थी झालंय, त्यांना होऊ द्या स्वार्थी, पण आपण त्यांच्यासारखंच जर वागलो तर मग काय फरकच नाही त्यांच्यात आणि आपल्यात. हो की नाही हो रेखाताई? त्यांच्यात आणि आपल्यात मग फरक काय सांगा बरं. मनापासून धन्यवाद रेखाताई.
दुपारी आम्ही एका दादाच्या लाईव्हवर होतो. फक्त आम्ही दोघीच जण सपोर्ट करत होतो. कविता ताई बरोबर आहे. आम्ही दोघंच जण सपोर्ट करत होतो. एक अश्विनी होती, एक मी होते. कंप्लीट एक तास आम्ही सपोर्ट केला त्यांना. जसं वेळ भेटेल ना प्रत्येकाला तसं सपोर्ट करा, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्ही 2 मिनटं जरी आले आणि सपोर्ट केला ताई, तरी काही हरकत नाही. पण एवढ्या छोट्या गोष्टीवर पण राग भरता काही भाऊ बहीण, माहिती आहे? काही काहींचं असं म्हणणं आहे की कंटिन्यू रोज आले पाहिजे, रोज तुम्ही पण आले पाहिजे, आम्ही पण आलो पाहिजे. ते कधी घडतं माहिती का रेखाताई? जेव्हा आपला आता पुढे जसं जसं आपण ग्रुप तयार करू तेव्हा असं घडतं. मग प्रत्येकाचा टायमिंग ठरवायचा, मग त्याच टायमिंगवर लाईव्ह चालू करायची, तेव्हा मग तसं घडतं. पण इथंच बोलतात ना, काल तर लाईव्हवर मी खूप बडबड केली रेखाताई, की लाईव्ह घेण्याचा अर्थच कोणी समजून घेतला नाहीये. पण माझं मन राहत नाही, मी सांगतच राहते, सांगतच राहते. मला जितकं माहिती आहे तितकं मी सांगतच राहते. कारण दिवसभर ज्याला बघावं त्याला 10-10 वेळा लाईव्ह घेत आहे, व्हिडिओ बघत नाही कोणी, त्याच्यामुळं जास्त व्हिडिओला कोणाच्या लाईक भेटत नाही, व्ह्यूज येत नाही आहे. मेन पॉईंट हा आहे. पण ते सगळे काय बोलतात, काय माहिती माझ्या व्हिडिओला लाईकच येत नाही आहे, माझ्या व्हिडिओला व्ह्यूजच येत नाही आहे. पण आपणच आपल्या हाताने एवढी मोठी चुकी करतोय, तर लोक कोण बघणार, कोण आपले व्हिडिओ, असं असतं. मला तरी असं वाटतं ना, ते गाणं नाही का, हिंदी गाणं आहे, लब कुछ न कहे तो अच्छा है, ये चुप ही रहे तो अच्छा है, मतलब की भरी इस दुनिया में ना जाने कौन सच्चा है, हमने भी चाहे अपने थे पर वक्त निस्बत. काय लय भारी गाणं आहे माझ्या, म्हणजे हिंदी गाणं एवढं येत नाही लवकर बोलायला, पण मला खूप आवडतं ते गाण्यामध्ये खरा खरा अर्थ आहे त्याच्यामध्ये.
प्रत्येक माणसाला असं वाटतं की खरंच आपले पण असं काही पाहिजे की जे मनापासून आपले आहेत. फक्त मनाच्या वरती प्रेम आहेत असे लोक आपल्या आजूबाजूला 100 जरी असले ना, काही उपयोग नाही. 100,000 राहिले तरी काही अर्थ नाही. हां, पण मनापासून जीव लावणारे, मनापासून बोलणारे एक एक व्यक्ती पण तुमच्या जवळ आहे ना, लाखोच्या बरोबरीत तो व्यक्ती. कळालं? लाखो लोकांना तो मागे पाडेल असं त्या व्यक्तीचं महत्त्व असतं. पण काय, ज्याला कळतं त्याला कळतं. प्रत्येकाला नाही कळत या गोष्टी आणि प्रत्येकाला आपण नाही समजू शकत, कारण प्रत्येकाचा स्वभाव.